खरं वास्तविक पाहता या सरकारला जनतेच्या प्रायोरिटीज काय आहेत, जनतेच्या प्राथमिकता काय आहेत, शेतकऱ्यांच्या प्राथमिकता, शेतकऱ्यांच्या प्रायोरिटीज काय आहेत हेच मुळात यांना ठाऊक नाही. फक्त निवडणूक जिंकण्याकरता अर्थसंकल्पामध्ये तरतुदी करायच्या, पण नेमक्या आमच्या जनतेला काय पाहिजेल आहे, आम्हा शेतकऱ्यांना नेमकी कशाची गरज आहे याची यांना भनकच नाही आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या मागण्या वेगळ्या, जनतेच्या मागण्या वेगळ्या आणि हे मात्र वेगळीकडेच अर्थसंकल्प घेऊन चाललेत. शेतकऱ्यांचा आज खरं वीज बिल वसुली हा विषय नाहीये. शेतकऱ्यांचा महत्त्वाचा मुद्दा आहे की कमीत कमी 8 तास दिवसा अखंड आणि चांगल्या दाबाने विद्युत पुरवठा ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्याला व्हावा, ही ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याची ओरड आहे. पण मात्र यांना शेतकऱ्यांच्या प्राथमिकताच कळत नाही. शेतकरी विरोधी सरकार आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये याच ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या ऊर्जाविषयक इन्फ्रास्ट्रक्चरसाठी जो निधी महाविकास आघाडी सरकारनं उपलब्ध केला होता त्याचे सुमारे 2000 कोटी रुपये शिल्लक असताना या शेतकरी विरोधी सरकारने तो निधी बंद केला. खरी गरज आहे शेतकऱ्याला त्याच्या बांधावरती ट्रान्सफॉर्मर होण्याची, त्याच्या सबस्टेशनची कपॅसिटी वाढवण्याची, नवीन सबस्टेशन होण्याची आणि याकरता खरं ही गरज शेतकऱ्यांची ओळखून महाविकास आघाडी सरकारनं जो ECF फंडामधला 2000 कोटी रुपये निधी शिल्लक होता तो या सरकारने अचानकपणे तडकाफडकी बंद केला. आणि आता तुम्ही सांगता आम्ही हे करू ते करू. त्याचबरोबर खरं मागे आता वनमंत्री उभे आहेत, खरं वाघांच्या बिबट्यांच्या हल्ल्यामध्ये कित्येक शेतकऱ्यांचे लहान मुलांचे जीव महाराष्ट्र जाताना बघतोय. तुम्ही त्यांना जीव गेल्यानंतर किंवा जखमी झालेल्याच्या रकमेमध्ये वाढ दिलीत, परंतु मुळामध्ये केंद्र सरकारकडं पाठपुरावा करणं गरजेचं आहे. वाघांच्या ग्रामीण भागामध्ये महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये बिबट्यांची संख्या इतकी झाली आहे की त्यांना आता संरक्षणाची गरज नाही आहे कायद्यान्वये. आता माणसाला संरक्षणाची गरज वाटायला लागलेली आहे आणि म्हणून ते कायदे बदलण्याची गरज आहे. केंद्र सरकारला यांनी त्या ठिकाणी बोललं पाहिजे. मात्र जनतेच्या गरजा काय आहेत हे लक्षात न घेता खरं केलेला हा अर्थसंकल्प आहे. अगदी 1 रुपयाची पीक विमा, शेतकऱ्यांची मागणी अशी नव्हती की आम्हाला 1 रुपयामध्ये द्या, शेतकऱ्यांची मागणी होती की नुकसान झाल्यानंतर आम्हाला विम्याची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. पण मात्र मागच्या 2023च्या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, आता पुढचा खरीप हंगाम आलेला आहे, पुढची लागणीची वेळ चालू आहे, मात्र मागच्या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना अद्यापपर्यंत बहुतांश शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नाहीये. आणि इथं मात्र मुख्यमंत्री महोदय अगदी घसा कोरडा कोरडा करून सांगतात मी खोटं बोलत नाही वगैरे वगैरे, परंतु प्रत्यक्षामध्ये या महायुती सरकारला ग्राउंडवरती शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे, आमचे काय हाल आहेत याचं या सरकारला याच्याशी काय देणं घेणं नाहीये. आणि मात्र यांच्या वेगळ्याच घोषणा अर्थसंकल्पामध्ये करून स्वतःची पाठ थोपटून घेण्याचा कार्यक्रम हा महायुती सरकारचा आहे.
आणि दुधाच्या दरवाढीबद्दल देखील दुधाचं अनुदानची काल त्यांनी अर्थसंकल्पामध्ये घोषणा केली. अहो, मागचंच अनुदान 5-5 रुपये जे आहे ते कित्येक लोकांना अजून मिळालेलं नाहीये. काही काही जिल्ह्यामध्ये, काही काही तालुक्यामध्ये पार्टी बघून अनुदान गेलेले आहेत. आणि एवढी शेतकऱ्याची ओरड असताना जवळपास 35-40 रुपयाचा दर आज 25 रुपयापर्यंत आलाय. पण मात्र याची यांना काही देणं घेणं नाही. यांना फक्त आपण परत सत्तेमध्ये कसं येणार याकरता घोषणाबाजी फक्त आहे. आणि मला खात्री आहे की शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची, मजुरांची ही जो ओरड आहे हे सरकार पुढच्या 3 महिन्यामध्ये यांना किती जरी पॉप्युलिस्टिक घोषणा केल्या तरी पुढच्या 3 महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या जनतेची अपेक्षा आहे की महाविकास आघाडीचं सरकार पुन्हा राज्यामध्ये येणार आहे.
अनेक राज्यामध्ये अद्याप पुरेसा पाऊस नाही पडलेला आहे. अनेक ठिकाणी दुबार पेरणीची बारी शेतकऱ्यांवर आली आहे. छोट्या छोट्या पिकांवरती नांगर शेतकरी फिरवतोय. अशा वेळी या अर्थसंकल्पामध्ये
निश्चितपणे अशा शेतकऱ्यांना आधार देण्याचं सोडून पॉप्युलिस्टिक घोषणा करायच्या आणि वेगळ्याच जे शेतकऱ्यांनी मागितलेलं नाहीये अशा काहीतरी द्यायचा, पॉप्युलर ज्या घोषणा दिसतील असा करायचा यांचा प्रयत्न आहे. मला खात्री आहे की या महाराष्ट्रातला शेतकरी हे शेतकरी विरोधी सरकार उलटून टाकल्याशिवाय राहणार नाही.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काल मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली, त्याच्यावर विविध चर्चा होत आहेत. काय सांगाल?
नाही, चांगल्याला चांगलं म्हणेल मी, पण मात्र महिलांविषयी यांना आत्ताच का त्या ठिकाणी आठवण आली? खरं या देशामध्ये, या देशाने बघितलेलं आहे, भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये या देशामध्ये मणिपूरमध्ये 2 स्त्रियांवरचा व्हिडिओ आपण बघितला असेल, नग्न अवस्थेमध्ये धिंड काढली गेली, पुढं काय झालं माहित नाही. अशा अवस्थेमध्ये या देशाचे पंतप्रधान तिथं बघायला जात नाहीत. देशामध्ये महिला आज सुरक्षित नाही आहेत. ज्या महिलांना एसटीचे पासेस आपण द्यायची निम्म्या ह्याच्यात दिलेले आहेत त्या एसटीची काय अवस्था आहे? आणि म्हणून खरं महिलांची सुरक्षितता हा देखील मोठा गंभीर विषय आहे. आणि द्यायचं एका हाताने आणि काढून मात्र दुसऱ्या हाताने घ्यायचं. जरी आता 1500 दिले तरी गॅस सिलेंडरच्या वाढलेल्या किमती आता 3 सिलेंडर दिलेत निवडणुकीच्या तोंडावरती, इतके दिवस मात्र आठवलं नाही. मात्र द्यायचं एका हाताने आणि काढून दुसऱ्या हाताने घ्यायचं अशी सोयीस्कर यांची त्या ठिकाणी वागण्याची पद्धत आहे. पण मात्र महाराष्ट्रातली जनता हुशार आहे असं माझं मत आहे.
राज्यात वेगळाच धाक राहिलेला नाही. अनेक ठिकाणी सर्रास ड्रग्ज आणि जे आहे ते पब सुरू आहे. ही महत्वाची गोष्ट आहे. विरोधक म्हणून आपण
नाही, निश्चितपणे ड्रग्सचा, पबच्या ह्याच्या अनागोंदी कारभाराविषयी चर्चा सभागृहात होतेच आहे. आमचे रवींद्र धंगेकर साहेबांनी तो मुद्दा पुण्यातला उचलून धरलेलाच आहे. त्यावर कालचं उपमुख्यमंत्री महोदयांचं उत्तर निश्चित ते बोलले की पुणे कमिशनरनी प्रोॲक्टिव्हलीपणे प्रकरण हाताळलं. पण प्रोॲक्टिव्हपणा याला म्हणतात की हे विषय एखाद्या 18 वर्षाखालच्या मुलाची डेअरिंगच झाली नसली पाहिजे, त्याला खरं प्रोॲक्टिव्हपणा म्हणतात. पण ड्रग्सचा एवढा सुळसुळाट राज्यामध्ये झालेला आहे, शहरामध्ये झालेला आहे, याला आवर घालण्यामध्ये हे शासन अपयशी ठरलेलं आहे. धन्यवाद.
लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या एकतर्फी पराभवाचा सामना करावा लागला. महायुतीला लोकसभा निवडणुका महायुतीला पराभवाचा सामना करावा लागला. काल अजितदादांनी अर्थसंकल्प मांडला, बऱ्याच घोषणा लोकसभेमध्ये जाहीर केल्या. लोकसभेमध्ये झालेला पराभव या घोषणांच्या मागचं कारण आहे का? म्हणजे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे काय?
नाही, निश्चितपणे उशिरा सुचलेलं मी शहाणपण म्हणणार नाही याला. एखाद दोन काही गोष्टी असतील, पण बहुतांश गोष्टी विधानसभेमध्ये आपण कसा विजय मिळवू याकडं लक्ष केंद्रित केलं, पण मात्र खरी राज्यातल्या जनतेची गरज काय आहे याकडं दुर्लक्ष झालेलं आहे.